स्वागत आहे तुमचं विदर्भ किचनमध्ये. तर आजची आपली रेसिपी आहे डाळ कैरी. आता या सीझनमध्ये भरपूर प्रमाणामध्ये आंबे मिळतात आणि खास करून हा चैत्र महिना आहे. चैत्र महिन्यामध्ये बनवली जाणारी ही आंबे डाळ तर कशा पद्धतीने करते मी ते तुम्हाला शेअर करते. तर यासाठी मी एक वाटी चणा डाळ धुवून चार ते पाच पाण्याने धुवून ती भिजत घातलेली आहे 3 ते 4 तास. आणि त्यासाठी इथे एक आंबट कैरी घेतलेली आहे. ती कैरी मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे. किसून घेतली तरी चालेल. आणि आंबे डाळ म्हटलं तर कैरी थोडी आंबटच पाहिजे आणि कडक असायला हवी कैरी, म्हणजे छान ताजी फ्रेश. तर इथे मी कैरी बारीक करून घेतलेली आहे. किसून न घेता बारीक केली तर छान आंबटपणा येतो आणि थोडीशी जाडसरच बारीक करायची. त्यानंतर इथे डाळ पण बारीक करायची आहे. डाळ जास्त बारीक न करता थोडी जाडसरच बारीक करायची, म्हणजे थोडीशी खाताना डाळ पण लागायला हवी. आता बरेच जण डाळ कैरी ही कच्ची डाळ करून करतात. आता कोणाला ती सूट होत नाही, त्यासाठी मी करते त्या पद्धतीने करून बघा, म्हणजे छान होईल. त्यात इथे मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, थोडं अद्रक साधारणतः अर्धा इंच. आता हे सर्व आपण मिक्सरमध्ये जाडसर बारीक करून घेऊ. सध्या आंब्याचा सीझन आहे, भरपूर प्रमाणामध्ये कैरी बाजारामध्ये आलेले आहे. कैरीचे वेगवेगळे प्रकार होतात, त्यासाठी ही डाळ कैरी हमखास उन्हाळ्यामध्ये भाजी नसेल की छान लागते खायला. 2 ते 3 दिवस सहज टिकते आणि पोळीसोबत तुम्ही खाऊ शकता. तोंडाला पण छान चव येते, भाजी खावीशी नको वाटते या दिवसामध्ये. उन्हाळ्यामध्ये असं वाटते की चटपटीत खावं, त्यासाठी ही कैरीची डाळ कैरी खूप छान होते. आता इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये मी लसणाच्या 5 ते 6 कळ्या बारीक चिरून घातलेल्या आहे. त्या थोड्या ब्राऊन झाल्या की त्यामध्ये जिरं मोहरी छान तडतडली की थोडा हिंग घालायचा. तर बऱ्याच जणांना थोडं तिखट पाहिजे असते म्हणून मी थोडं लाल तिखट वापरलेलं आहे. तुम्हाला नाही वाटलं तर नाही वापरू शकत, कारण मिरच्या घातलेल्या आहे आपण. त्यानंतर आपल्याला इथे यामध्ये डाळ ॲड करायची आहे आणि हे तेलामध्ये छान मिक्स करायचं आहे. तेल थोडं मी जास्त घेतलेलं आहे, म्हणजे डाळ आपली तेलामध्ये छान शिजल्या जाईल. चणा डाळ असल्यामुळे पचायला थोडी जड जाते. त्यानंतर आपण हे सर्व एकत्रित मिक्स करून घेऊ. आणि यामध्ये जे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी डाळ बारीक केलेली आहे त्यामध्ये थोडं पाणी घालून धुवून आपण याच्यामध्ये भाजीमध्ये टाकून घेऊया. इथे चवीनुसार मीठ.
आणि आता जेवढं पाणी आपण यामध्ये घातलेलं आहे त्यामध्ये आपल्याला छान ही 5 मिनटं शिजू द्यायची, म्हणजे आपल्याला डाळ कच्ची वाटणार नाही. थोडी हळद घातलेली आहे. आता बघू शकता आपली डाळ थोडी शिजलेली आहे. आता यामध्ये आपण कैरी घालूया. आमच्या नागपूर साईडला या पद्धतीने डाळ कैरी बनवतात. तुमच्याकडे कसे बनवतात नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आता कैरी आपण यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. कैरीमुळे छान आंबटपणा येतो आणि खायला पण खूप छान लागते. आता परत 2 मिनटं आपल्याला ही शिजू द्यायची आहे. बघू शकता आपली डाळ कैरी तयार आहे, खायला एकदम मस्त. आता यामध्ये आपण कोथिंबीर घालूया. तर कशी वाटली आजची रेसिपी? आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अगदी झटपट होणारी 5 ते 10 मिनटं होणारी डाळ कैरी, चटकदार आणि चमचमीत अशी. भाजी नसेल आणि आपण साधं भाजी पोळीसोबत जरी खाल्लं, भाकरीसोबत जरी ही डाळ कैरी खाल्ली तरी खूप छान लागते. या मग सर्वांनी खायला डाळ कैरी आणि चपाती. Bye bye.